नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या रेशीम शेती या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारची माहिती मिळणार नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या जे विचारलेले कमेंटमध्ये प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. तर पहिला प्रश्न आहे, किरण निंबाळकर विचारतात की चौथा मोल्टनंतर किती वेळा फिडिंग द्यावी? तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे की चौथा मोल्टनंतर तुम्ही जर चौथा मोल्ट उठला आणि जर पहिला दिवस दोन फिडिंग टाकला आणि त्यानंतर तुम्हाला जर वाटलं की पाला उरतो म्हणून सात दिवस पाला पुरून जर पाला उरत असेल तर जास्त पाला टाका किंवा तीन वेळा फिडिंग द्या, चालेल. पुढील प्रश्नसुद्धा त्यांचाच आहे की सर, रेशीम उद्योग बंद करण्याचा विचार करतो आहे कारण ॲव्हरेज मिळत नाही, शंभर अंडेपुंजेला तीस किंवा चाळीस किलो माल निघतो आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर ॲव्हरेज न मिळण्याचं कारण हे असणार आहे की तुमच्या पाल्यामध्ये काहीतरी कमतरता असणार आहे, कारण ज्या अळीला रेशीम तयार होण्यासाठी जे घटक लागतात ते घटक तुमच्या पाल्यामध्ये नसणार आहेत आणि पाला जरी दिसायला चांगला असला तरी त्यामध्ये रेशीम नसणार आहे, त्यामुळे ॲव्हरेज कदाचित मिळत नसेल तुम्हाला. तर पुढील प्रश्न आहे, युवराज गोडसे यांनी विचारतात की आमच्या तीन बॅचचा कोश पोचट होतोय, कशामुळे होतोय असेल असं त्यांनी विचारलेलं आहे. तर कोश पोचट होण्याचं एकच कारण असते की अळीला कोणताही कोणता तरी रोग आला असला तर त्याला अळीला कोश रोग ते कोश बांधण्याच्या अगोदर येतो आणि ते कोश बांधताना जे अर्धवट कोश बांधून झाल्यानंतर ती अळी मरून जाते, त्यामुळे ते अळीला रोग आल्यामुळेच तुमचे कोश जे आहेत ते पोचट होत असेल. तर पुढील प्रश्न आहे निलेश पांढरे निलेश पांढरे यांनी विचारले आहेत की पेपर हातरल्यावर ग्रासरी तर येणार नाही ना? तर त्यांचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे की जर तुमच्या अळीला ते चंद्रिका टाकण्याच्या अगोदरच जर गॅसरीचा जर रोगाचा हे असेल, रोग जर आलेला असेल तर तुम्ही पेपर हातरू नये, कारण पेपर हातरायला हातरल्यावर गॅसरी काय येणार नाही शंभर टक्के आहे. पण जर तुमची पहिल्यांदाच जर पेपर हातरायच्या अगोदरच जर गॅसरी आलेली असेल तर चालणार नाही. पेपर हातरल्यानंतर ती गॅसरीची आळी त्या पेपरला चिकटेल, मग ते पेपर काढताना ते कोश खराब करतील. तर गॅसरी आलेले असेल पहिल्यापासून तर पेपर हातरू नये. तर पुढील प्रश्न दीपक शेलार विचारतात की पेपरऐवजी साडी अंतरत चालेल का? तर काही हरकत नाही, पण थंडीच्या दिवसात जरा पेपर हातरण्याचाच प्रयत्न करा, कारण थंडीच्या दिवसात जर त्या आळीवर चंद्रिकेवर पेपर हातरला तर थोडा उष्णता पण त्यांना मिळेल आणि लवकर कोश बांधतील. पण उन्हाळ्यात साडी हातरले तर काही हरकत नाही.
तर पुढील प्रश्न संदीप शेवाळे विचारतात की सर, ग्रासरी रोगावर उपाय काय ते सांगा. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न ह्योच असणार आहे, कारण जर ग्रासरी जर तुमच्या आळ्यासनी जर आली तर बॅच पूर्णपणे जाऊ शकते. आणि ग्रासरी रोग येण्याचं कारण आहे एक तर वातावरणात बदल होणे आणि दुसरं म्हटलं तर आळीला कोवळा पाला घालणे, हे दोनच उपायावर गॅसरी येऊ शकते. तर त्यासाठी उपाय असणार आहे की तुम्ही जास्तीत जास्त चौथा मोल्ट उठल्यानंतर कोवळा पाला घालू नये आणि जर वातावरणात बदल एकदमच जास्त बदल करू नये. उदाहरणार्थ जर तुमच्या शेडमध्ये बत्तीस टेम्परेचर असेल आणि एकदमच पंचवीस सव्वीस सत्तावीस असं आलं, कमी आले तर गॅसरी येणार. आणि जर सत्तावीस अठ्ठावीस असलं तर एकदमच बत्तीस झालं, जास्त उष्णता झाली तरी पण गॅसरी येणार. तर एक उपाय असणार आहे की तुम्ही वातावरणात जास्त करून बदल करण्याचा प्रयत्न करू नका. जर पहिल्यापासून वातावरण तेच असेल तर शेवटपर्यंत तेच ठेवा, हेच, आणि कवळा पाला घालू नये, हे दोनच उपाय त्यावर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे कपिल पाटील यांचा, चौथा मोल्ट अळीचा आकार लहान, मध्यम व मोठा आहे, कारण काय, या परिस्थितीत काय करावे? अळीचा आकार लहान मोठा होण्याचं एकच कारण असते की जेव्हा आपण मोल्ट उठवताना गडबड करतो, म्हणजे तुम्हाला वाटलं जर मोल्ट उठत्यात उठलेले आहेत तर आम्ही लगेच त्याला आपण पाला टाकतो, परंतु ते आळी सर्व मोल्ट उठलेले नसतात. मग त्यांना आपण पाला घालतो पाला घालतो आणि मग ते पहिले आळी मोल्ट उठलेले खातात, मग नंतर ते मोल्ट उठलेले नंतर खातात, मग ते असं करून मागं पुढे होतात, मग ते आळीचा आकार लहान मोठा होतो. किंवा जर पाला घालताना जर आम्ही पाला कमी टाकला तर एका आळीला मिळतो, एका आळीला नाही मिळत, तर अशामुळे अळीचा आकार लहान मोठा होतो. तर ह्याच्यावर उपाय हेच असणार आहे की मोल्ट उठायला गडबड करायचं नाही. मोल्ट बसल्यानंतर कमीत कमी तुम्हाला जर वाटलं आता जर मोल्ट उठला आहे तर कमीत कमी पाच सहा तासानंतर तुम्ही पाला घालायचा त्याला, आणि लवकरात लवकर पाला घालायला नाही. आणि मोल्ट उठल्यानंतर पाला जास्त त्यांना घालायचा आहे, पुरेल असा सगळ्या आळ्यासने पाला त्यामध्ये जे बेडमध्ये पाला उरेल असा पाला त्यांना घालायचा आहे. तर पुढचा प्रश्न आहे संदीप शेवाळे यांचा, सर अगोदरची दोनशेची बॅच चालू आहे तर शेजारी नवीन बॅचचे आठ दिवसाचा फरक आहे, चालेल का? तर नाही चालणार, कारण जे मोल्ट बसताना जे फरक घडतात, कारण इकडं आठ दिवसाचा फरक असणार आहे आणि इकडं जर दोनशेची बॅच चालू असणार आहे आणि इकडं जर मोल्ट बसलेला असेल, जर दोनशे बॅचची जर मोल्ट बसला असेल आणि इकडे तुम्ही आळी आणून ठेवला तर ते मोल्ट बसल्यानंतरचं जे आपण चुना मारतो किंवा ते बेडला बुरशी येते, त्याचा वास उठतो, ते वास जर त्या तुम्ही नंतर आठ दिवसाच्या बॅचच्या ह्याला जर वास गेला तर त्या आळ्यासनी इन्स्पेक्शन होऊन आळ्या त्या मरून जातील, म्हणजे त्यांना काहीतरी रोग येईल आणि त्या आळ्या मरून जातील. अशा करून तिकडची बॅच तुम्हाला जमणार नाही, कारण दोन शेड लागतात त्याला स्पेशल स्पेशल.
तर पुढील प्रश्न आहे असलाम शेख यांचा, सर हमारे पास मक्की है जो अली को खराब कर रही है, क्या करे? तर ह्यांनी यांचं ह्यांचं म्हणणं आहे की यांच्याकडे हे उजी माशी आहे ती आळ्याला खराब करायला, तर त्याला उपाय काय ते सांगा म्हणतात. तर ही जी उजी माशी जी आहे ती एकदा जर एक माशी जर एका शेडमध्ये जर आत आली एक माशी, तर एकटा ती एकदा आत आली तर पाचशे आळ्यासने खराब करते ती एक एक माशी. तर ह्याचा उपाय असणार आहे की ती जेव्हा आत येते शेडमध्ये तर ती पहिला बाहेर जाण्याचा मार्ग कुठं आहे बघते. जर तिथंच असला मार्ग तर ती आळी ती माशी येते आत. जर त्याला जर शेडमध्ये आली आणि जर बाहेर जायचा मार्ग जर त्याला नसेल तर ती शेडमध्ये प्रवेश करत नाही. तर मी हेच करा की ती दरवाजा सोडून कुठेही सांद्रीमध्ये असं त्याला आत येण्याचा मार्ग देऊ नका, एवढंच त्याला उपाय असणार आहे. बाकीचं त्याला कुठलेही औषध काही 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 उपयोग नाही, त्याला उपाय नाही. तर पुढील प्रश्न आहे राहुल डोईफोडे यांचा, पाला भिजवल्यानंतर ग्रासरी किंवा दुसऱ्या रोगाचे प्रमाण वाढते, अनुभव सांगा, कारण आपला नंबर द्या. नंबर तर देऊ शकत नाही पण कारण सांगतो. कारण जर तुम्ही पाला भिजवता आणि पाला वाळण्याच्या अगोदर ज्यावर पाणीच असते तेव्हाच तुम्ही त्या आळ्यावरने पाला टाकत असणार आहे कदाचित, त्यामुळे गॅसरी रोगाचं तर प्रमाण शंभर टक्के वाढणार पाणी जर असलं तर. दुसऱ्या रोगाचं तर धूळ पूर्णपणे गेलेली नसणार आहे, पाल्यावर जी धूळ आहे ती पूर्णपणे गेली नसल्यामुळे दुसऱ्या रोगाचं प्रमाण वाढत आहे. तर पाला तुम्ही पूर्ण सुकेपर्यंत कमीत कमी पंच्याहत्तर टक्के तर पाला सुकलेला पाहिजे, मगच तुम्ही आळ्यासनी टाका. त्याशिवाय आळ्या आळ्यांचा जो गॅस रोग आहे तो थांबणार नाही आणि एकदा जर गॅस रोग आला तर तो शेवटपतर एक आळी असं सर्व आळ्यांना बाद करते ती. पुढील प्रश्न आहे राहुल शाव यांचा, पहिली बॅच झाल्यानंतर दुसरी बॅच किती दिवसांनी घेता येईल? तर पहिली बॅच झाल्यानंतर जर तुमचा पाला जर आलेला असेल तर तुम्ही लगच्या लगेच आठ दिवसात पुढली बॅच घेऊ शकता. पुढील प्रश्न आहे सुमित परशेट्टी यांचा, ते एच एच टी पी जे आहे ते औषध मारण्याचं ते कुठे भेटेल असं विचारतात ते. तर ते तुमच्या जर तुम्ही कुठं राहत असाल तिथे जर तुमच्या आसपास कुठेही शहरात जर मोठे कृषी केंद्र जर असेल तर कृषी केंद्रात जाऊन तुम्ही चौकशी करू शकता, किंवा नसेल त्यांच्यात असेल तर त्यांना सांगा असं असे आम्हाला एच टी पी पाहिजे आहे, तर त्यांनी मागवून देतील. पुढील प्रश्न आहे दत्ता जाधव यांचा, रेशीम शेडमध्ये बल्ब लावल्याने काही नुकसान होते का? तर नुकसान काही होत नाही, पण बल्ब जेव्हा लावता तेव्हा शेडमध्ये सगळीकडे समान उजेड पडेल असे बल्ब लावा. कारण जिथे जिथे प्रकाश जर बल्ब लावला आणि जिथे जे प्र प्रकाश जर पडला नाही तर तिथे आळ्या कमी दिसतील आणि जिथे प्रकाश आहे तिकडे जास्त आळ्या गेलेल्या दिसतील आणि तिथं जे पाला टाकलेला असणार तो लगेच संपणार आणि इकडे जे प्रकाश नसणार आहे तिकडे पाला संपणार नाही, असा प्रकार घडू शकतो. तर बल्ब लावणार असाल तर सगळीकडे समान उजेड पडेल असा बल्ब लावून घ्या. तर पुढचा प्रश्न आहे दिलीप वानवे यांचा, तर त्यांनी म्हणता शेडची लांबी व रुंदी सांगा. तर आमच्या शेडची लांबी आहे शंभर फूट, उंची आहे तीस फूट आणि रुंदी पण आहे तीस फूट.
तर पुढील प्रश्न आहे इजार खानचा प्रश्न आहे, तर भाऊ पंच्याहत्तर टक्के पाणी सुकते, मग पंचवीस टक्के पाला ओला असला तर चालतोय काय असं त्यांनी म्हणतात. तर ते काही फरक पडत नाही, पण जास्तीत जास्त पाला सुकवण्याचा प्रयत्न करा. जे जर पाला एकाच ठिकाणी असं ढीग घालायचं नाही, जर पाला धुल्यानंतर एकाच ठिकाणी असं ठेचून ठेवायचं नाही, लांब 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 जरा जरा ठेवल्यानंतर लगेच पाला सुकून जाईल. तर जास्तीत वाळवण्याचा प्रयत्न करा. पंच्याहत्तर टक्के सुला असेल तर चालेल, पंचवीस टक्के पाणी असेल तर चालेल. तर यांचा दुसरा प्रश्न आहे, दुसरा मोल तुटल्यानंतर पाला धुवून घातला तर चालेल का? तर चालेल, पण ह्या ठिकाणी मात्र शंभर टक्के पाला सुकलाच पाहिजे. तर पुढील प्रश्न आहे विलास नवरे यांचा, तर भाऊ दा पेपर अत्तराचे चंद्रिकावर. तर अत्तरा तर सर्वात उत्तम असणार आहे, कारण उन्हाळ्यात सुद्धा पेपर हातरल्यानंतर अळीला कोशलवर बांधण्यास मदत होते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढ्याच आहे, पण अजून काही प्रश्न असेल तर विचारू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि त्या घंटीला दाबायला विसरू नका. पुढील व्हिडिओ लवकरच येणार, तर बनून राहा आमच्या सोबत. धन्यवाद.